विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोणताही पाढा अगदी झटपट काही सेकंदात सुपरफास्ट पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर तसं पाहिलं तर पाढे हे मला तर वाटतं तीस पर्यंतचे पाढे हे आपले पाठच असायला हवेत. कुठलंही कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन जर आपण घेतलं तर त्या कॅल्क्युलेशन मध्ये जर पाहिलं तुम्ही एकोणतीस सक तर लगेच आपल्याला एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर, हो की नाही, बरोबर आहे. चोवीस पंचे एकशे वीस, अठ्ठावीस चौक एकशे बारा या पद्धतीने, बरोबर. परंतु काही काही गणित ज्या वेळेस येतात जिथं तुम्हाला चोपन्न गुणायचंय किंवा चार हजार आठशे बहात्तर भागिले अडुसष्ट, उदाहरणार्थ गणित जर घेतलं सहा हजार नऊशे एकोणतीस भागिले चोपन्न, तर मग अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी चोपन्नचा पाढा पाठ आहे का नाही, परंतु आपण अगदी काही सेकंदात तो पाढा बनवून हे गणित काय करू शकतो, आपण सोडवू शकतो. तर बघा या ठिकाणी मग आपल्याला आपण एक सोपा पाढा अगोदर बनवूया. अगोदर आपण चला एक तेवीसचा पाढा घेऊया, तेवीसचा पाढा तयार करूया. त्यासाठी तुम्हाला दहा पर्यंतचे जे पाढे आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम या पद्धतीने तेवीस, तीनचा पाढा येतोय सगळ्यांना, ओके नाही. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, फक्त हातचा आला इथे एक टिंब दिला बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक तीन साते एकवीस, है की नाही. दोनच्या दशकातला हातचा आलाय, इथं परत टिंब दिलाय, तीन आठ चोवीस, तीन नऊ तीन नऊ सत्तावीस आणि तीन दहा तीस. ठीक आहे, इथं परत पहा हातचा बदललाय, हो की नाही, दशक स्थान तीस झालेले. मग आता या ठिकाणी आपल्याला दोनचा पाढा लिहायचा आहे, बेदुने चार, बेत्रिक सहा, बरोबर आहे, बेचोक आठ, पण टिंब आला होता म्हणून आपण आठ मध्ये एक मिळवूया, आठ आणि एक नऊ, बरोबर आहे, नऊ दोन अकरा, अकरा दोन तेरा, तेरा दोन पंधरा, पण टिंब आला म्हणून आपल्याला एक ऍड करायचा सोळा, सोळा दोन अठरा, अठरा दोन वीस, वीस आणि दोन बावीस, पण इथं टिंब दिला होता म्हणून आपण परत एक तेवीस आहे का तेवीसचा पाढा याच पद्धतीने? Yes, very good. तर पहा अगदी काही वेळ लागला का, अगदी पाच ते दहा सेकंदात आपण हा पाढा तयार केलेला आहे. ठीक आहे, आता आपण यावर आधारित अजून एक उदाहरण घेऊया. ओके ओके, आपण कितीचा पाढा तयार करूया आता? चोपन्नचा पाढा तयार करूया. ओके, व्हेरी गुड, चोपन्न. मग या ठिकाणी चारचा पाढा येतोय सगळ्यांना, चारात चार मिळवत चालायचे, चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा, हातचा आला टिंब दिला, बारा आणि चार सोळा, बरोबर आहे, सोळा आणि चार वीस. आता पहा परत टिंब देणार आहे कारण दशक बदललाय आपला, पहिल्यांदा सोळा होता, आता काय झालाय इथं सोळा होता, आता वीस झालाय, बरोबर आहे. ज्यावेळेस दशक बदलेल त्यावेळेस आपल्याला इकडे टिंब द्यायचा आहे. तर वीस आणि चार चोवीस आणि चार अठ्ठावीस आणि चार किती झाले बत्तीस. या ठिकाणी परत दशक बदलला, टिंब दिला, बत्तीस आणि चार छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, दशक बदलला, त्या ठिकाणी आपण टिंब दिलेला आहे. मग आता पाचात पाच मिळवत चालायचे, पाच आणि पाच दहा आणि पाच पण पंधरा आणि एक सोळा, सोळा आणि पाच एकवीस आणि पाच सव्वीस, पण येस सव्वीस आणि एक सत्तावीस, सत्तावीस आणि पाच बत्तीस, बत्तीस आणि पाच सदोतीस, सदोतीस आणि पाच बेचाळीस आणि हा इथं टिंब होता त्रेचाळीस, हा त्रेचाळीस आणि पाच अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. आणि अठ्ठेचाळीस आणि पाच त्रेपन्न, परंतु टिंब होता म्हणून चोपन्न झाले का चोपन्न दहा पाचशे चाळीस. तर बघा, तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने, आवडली तुम्हाला ही पद्धत? येस. तर या पद्धतीने तुम्ही अगदी काही सेकंदात पाढा तयार करू शकतात, समजले? ठीक आहे. त्र्याहत्तरचा पाढा आता या ठिकाणी आपल्याला बनवायचा आहे, बरोबर आहे. आता आपण कितीचा पाढा बनवणार आहोत? त्र्याहत्तरचा. ओके, आता त्र्याहत्तरचा पाढा अगोदर तीन चा या ठिकाणी तीनात तीन मिळूया, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि तीन बारा, हातचा आला टिंब दिला, हम्म म्हणून टिंब दिला, बारा आणि तीन पंधरा आणि तीन अठरा आणि तीन एकवीस, हातचा बदलला परत टिंब दिला. आता दशक दशक बदललाय, दोन झालाय, एकवीस आणि तीन चोवीस आणि तीन सत्तावीस, है की नाही, सत्तावीस आणि तीन तीस, बरोबर आहे. हम्म दशक बदललाय, टिंब दिला. ठीक आहे, कळलं एवढं? तीन सहा नऊ बारा, बारा होता या ठिकाणी, दशक एक होता, एक टिंब दिला. त्याच्यानंतर पहा बारा पंधरा अठरा एकवीस, दशक बदललाय, परत एक टिंब दिला. एकवीस नंतर चोवीस सत्तावीस, परत आता दशक किती झालाय, तीस झालाय, दशक बदलला, टिंब दिला, एक डॉट आपण दिलेला आहे. आणि आता इथं सातात सात मिळवत चालायचे, सात सात मिळवत चालायचे, सात आणि सात चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस मध्ये एक एकोणतीस, डॉट आहे म्हणून घेतला आपण एकोणतीस, एकोणतीस आणि सात छत्तीस, व्हेरी गुड, छत्तीस आणि सात त्रेचाळीस, व्हेरी गुड, त्रेचाळीस आणि सात, पण इथं डॉट आहे म्हणजे एक्कावन्न, एक्कावन्न आणि सात अठ्ठावन्न, व्हेरी गुड, अठ्ठावन्न आणि सात पासष्ट. Very good. पासष्ट आणि सात बहात्तर, डॉट आहे म्हणून त्र्याहत्तर. पहा त्र्याहत्तर दहा झाले सातशे तीस. म्हणजे या पद्धतीने आपण अगदी काही सेकंदामध्ये, ठीक आहे नाही, काही सेकंदामध्ये अगदी सुपरफास्ट पद्धतीने हा पाढा तयार करू शकतो. आणि कुठल्याही स्पर्धा परीक्षेला, मग शिष्यवृत्ती असेल, नवोदय असेल, त्याच्यानंतर तुमची पोलीस भरती असेल, एम पी एस सी असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना कॅल्क्युलेशन फास्ट होण्यासाठी पाढे आपल्याला खूप महत्वाचे आहेत. तर या पद्धतीने आपण आज शिकलोय की पाढे कसे बनवायचे. ठीक आहे, चौसष्टचा पाढा सायराज बनवून दाखव चल बरं.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची
व्हेरी गुड. चौसष्ट दहा सहाशे चाळीस. Okay, clap for Sairaj. Yes, Prachi ब्याऐंशीचा पाढा.
आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
Yes, very good. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण कोणताही पाढा अगदी काही सेकंदामध्ये सुपरफास्ट पद्धतीने तयार करू शकतो आणि आपल्या गणिताचं कॅल्क्युलेशन काय करू शकतो, वाढवू शकतो, त्याचा स्पीड वाढवू शकतो. किती मोठा भागाकार असेल, गुणाकार असेल, आपण काय करू शकतो, अगदी फास्ट पद्धतीने पाढा तयार करू शकतो. ओके नाही, या ठिकाणी पहा आपली ही पारंपरिक नेहमीची पद्धत शहात्तर गुणिले एक, शहात्तर गुणिले दोन, शहात्तर गुणिले तीन, शहात्तर गुणिले चार आणि इथे आपण बनवला बनवलेला हा पाढा. तर याचा निश्चित उपयोग तुम्हाला होणार आहे. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्यासाठी त्याची काय करावं लागणार आहे, प्रॅक्टिस करावं लागणार आहे. ठीक आहे, तर आता घरून काही पाढे तुम्हाला सोडून आणायचे आहेत. एक पाढा घ्या सदतीस, दुसरा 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 घ्या बेचाळीस, तिसरा तिसरा घ्या एक्कावन्न, एक आहे बहात्तर आणि एक आहे शहाण्णव. ओके, तर अशा पद्धतीने पाच पाढे आपल्याला या पद्धतीने घरून बनवून आणायचे आहेत.
जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले.